आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गैनी प्रती, गोरक्ष वळला गैनी प्रती. आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. गयनी प्रसाद निवृत्ती दातार, गयनी प्रसाद निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार सोजविले, ज्ञानदेव सार सोजविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गैनी प्रती, गोरक्ष वळला गैनी प्रती. आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.